हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या मनारेच्या आजच्या या आपल्या नव्या भागात मी अंकिता
आणि मी डॉक्टर श्रद्धा.
तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करतो. आज आपण सी या अक्षरावरच्या दुसऱ्या विषयावर बोलणार आहोत. पण श्रद्धाताई, आपण जेव्हा यादी करायला घेतली तेव्हाच जेव्हा हा विषय आला तेव्हापासून मला पडलेला प्रश्न आहे, तोच पहिल्यांदा विचारते मी, की आपण काहीतरी करतो, त्याचे काहीतरी परिणाम अर्थात कॉन्सिक्वेन्सेस होतात आणि मग ते होतात.
बरं. बरं. हो.
मग ह्याच्यामध्ये आपण का बरं असं ठरवलं होतं की हा विषय घ्यायला पाहिजे?
कारण काय असतं, हे कॉन्सिक्वेन्सेस हे आपल्या बिलीफ सिस्टीमवर अवलंबून असतात.
बर.
आणि आपल्याला जर एखाद्या गोष्टीचे, एखाद्या घटनेचे कॉन्सिक्वेन्सेस बदलायचे असतील तर आपण काय करू शकतो, तर आपण आपल्या बिलीफ सिस्टीमवर काम करू शकतो. म्हणून आपण कॉन्सिक्वेन्सेस हा विषय घेतला होता.
ओके. पण कसे काय, म्हणजे मी जर एखादी गोष्ट केली तर त्याचे कॉन्सिक्वेन्सेस तसेच होणार आहेत ना? म्हणजे फॉर एक्झाम्पल, मी अभ्यास नाही केला तर मी परीक्षेत नापासच होणार आहे किंवा मला कमीच मार्क पडणार आहेत. आणि हे डिरेक्ट आहे ना, म्हणजे त्याच्यामध्ये माझ्या बिलीफ सिस्टम हा भाग कुठून येतो?
हां, तर काही काय अशी अपवादात्मक उदाहरणं असतातच. तू अगदीच असं टिपिकल उदाहरण उचललं की जिथे हे कनेक्शन लावता येत नाही.
हा. <laughs> पण मग कुठे लावता येऊ शकतं बरं आपल्याला?
आता बघ, आता आपण अगोदर कन्सिक्वेन्सेस काय बघू, म्हणजे ओघाने उदाहरणं पण येतील.
ओके.
हे बघ, आता आपलं कसं आहे माहिती आहे का, आपण या तिघांना ABC असं म्हणू. ए म्हणजे ॲक्टिव्हेटिंग इव्हेंट, म्हणजे काहीतरी घडणारी घटना.
बर.
बी म्हणजे काय तर तुमची बिलीफ सिस्टीम, आणि सी म्हणजे काय तर कन्सिक्वेन्सेस.
ओके.
आपण काय करतो, A is equal to C, हे असं घडलं म्हणून हे असं झालं असं लावतो.
बर. ओके, म्हणजे आपण सरधोपट कनेक्शन लावतो.
पण मधला जो बी आहे ना, त्याच्यावर हे अवलंबून आहे की सी काय होणार आहे.
बर.
म्हणजे आता आपलं रूढ अर्थाने सगळ्यांना पटणारं, पटकन माहिती असलेलं उदाहरण आपण जे देतोय अशा सिच्युएशन्समध्ये, अर्धा ग्लास भरलेला आणि अर्धा ग्लास रिकामा.
ओके.
बघ, आता हे जे दोन ऑप्शन्स येतात ते ज्याची जशी बिलीफ सिस्टीम असेल तसा तो माणूस त्याच्या कन्सिक्वेन्सेसकडे बघत असतो.
बर.
पॉझिटिव्हिटीकडे बघण्याचा ज्याचा कल आहे तो काय म्हणतो की ठीक आहे, अर्धा का होईना भरलेला आहे ग्लास.
हां हां.
आणि ज्याचा नाही आहे, म्हणजे ते त्या बिलीफ सिस्टीमवर अवलंबून आहे की त्याचा स्वतःचा विचार करण्याची पद्धत काय आहे, त्याची विचारसरणी कशी आहे, आणि मग त्याच्यानुसार तो माणूस त्या कन्सिक्वेन्सेसकडे बघत असतो.
ओके. बर.
तर मग आता ए आणि सी असं डायरेक्ट कनेक्शन आपण रूढ अर्थाने असं पकडतो. पण जर सी बदलायचे असतील तर आपल्याला काय करायला हवं, तर आपल्याला बी बदलायला हवं. उदाहरणार्थ काय होतं, सकाळी सकाळी आपण ट्रेननी निघतो आणि मग कुठेतरी कोणाशी तरी बाचाबाची वादावादी होते, काहीतरी थोडंसं स्पार्क झालं दोन माणसांमध्ये.
हो. हां, हां.
मग त्याचे कन्सिक्वेन्सेस काय झाले की तुमचं टेम्पर लूज झालं, त्याचं पण झालं, तुमची काहीतरी बाचाबाची झाली.
बरोबर.
याच्यावरून तुम्ही बी काय त्या दिवसासाठी पक्का केला की अरे आज सकाळी सकाळीच काहीतरी वाईट घडलं, आता माझा दिवस वाईट जाणार.
हो.
आणि मग दिवसभरामध्ये भले त्या गोष्टीचा त्या सकाळी घडलेल्या घटनेशी काहीही संबंध नसला तरी पण तुम्ही काय करता की तुम्ही तो जो लावलाय ना की आजचा माझा दिवस खराब जाणार आहे, त्या चष्म्यातून त्या प्रत्येक घटनेकडे बघता आणि मग वेगवेगळ्या घटना घडत राहतात दिवसभर, त्याला तुम्ही तो चष्मा लावल्यामुळे किंवा त्या दिवसासाठी ती बिलीफ सिस्टीम तयार केल्यामुळे तुम्ही त्याच्याकडे तसेच बघत राहता.
करेक्ट. हं, हं. ओह! करेक्ट.
बघ मी म्हणाले होते की नाही आज माझा दिवसच खराब आहे, आज माझा दिवसच खराब आहे, बापरे याचं तोंड बघितलं आज माझा दिवस खराब जाणार, कळलं तुला?
करेक्ट. हो. करेक्ट.
तर असे आपण कन्सिक्वेन्सेस म्हणजे इथे त्या माणसाचं तोंड दिसणं किंवा एखाद्याशी वाद होणं याचा आणि दिवसभर घडणाऱ्या घटनांचा काही एक संबंध आहे का?
हां. हं. नाही.
अजिबातच नाहीये.
हं, हं.
पण आपण त्या काळामध्ये आपली जी बिलीफ सिस्टीम आहे त्याच्यामध्ये असं काहीतरी केलं किंवा त्या पूर्वापार पण असू शकतं, आपल्या मागच्या अनुभवांवरून पण असू शकतं की बघ मी तुला सांगते आता माझ्याबरोबर असंच घडणार आहे, हे वाले जे प्रिडिक्शन्स आहेत तर ते त्या त्या बी मधून येतात.
हां. बरोबर. हो.
आणि मग आपण ठरवूनच ठेवलेलं असतं की हे असं घडणार.
हं, हं. ओके. हं, हं.
आपण एखाद्या माणसांच्या बाबतीत पण असं आपण ठरवून टाकतो.
बरं.
एक्सचं वाय बरोबर भांडण झालेलं असतं, हां, ह्या दोघांचं भांडण म्हणजे ही त्यांच्या आयुष्यातली घटना असते.
हां. बरोबर.
पण मी कोण आहे, मी आहे काहीतरी CDEF.
हां.
मी काय करते ते बघते आणि माझ्या बिलीफ सिस्टीममध्ये पक्क करून टाकते की ही वाय आणि ही एक्स ही व्यक्ती गडबड आहे.
ओके.
मग मी माझा अनुभव घेतच नाही. मग मी काय करते की ती व्यक्ती माझ्याशी येऊन सहजही बोलली तरी ॲक्टिवेट काय होतं, माझी बिलीफ सिस्टीम.
हं. करेक्ट.
आणि मग मी काय करते की त्या माणसाशी फटकून वागते.
बरोबर.
कळतंय आता कन्सिक्वेन्सेस कसे असतात.
हं, हं.
तर आपण एखाद्या घटनेकडे कसे पाहतो याच्यावर नाही तर आपण त्याच्यातून आपले समज काय तयार करून ठेवलेत त्याच्यानुसार आपण त्याचं इंटरप्रिटेशन करत असतो.
हं. करेक्ट.
आणि मग त्याच्यानुसार आपण कन्सिक्वेन्सेस, म्हणजे एकच घटना असते की आभाळ आलेला आहे आणि आता पाऊस यायची शक्यता आहे.
हं. ओके.
हे आता सगळ्यांच्याच बाबतीत घडणार आहे.
बरोबर.
ज्याच्याकडे छत्री आहे तो माणूस बिनधास्त निघेल, ज्याच्याकडे छत्री नाहीये तो काय करेल, अरे बापरे म्हणेल.
हां.
मग त्यात पण आता बघा, त्यात पण वेगवेगळे आता ह्या मेन दोन झाल्या बरं का बिलीफ सिस्टीम, की I am safe आणि दुसरी आहे अनसेफ.
हो. करेक्ट. हो, हो.
त्याच्यात पण ज्याच्याकडे छत्री नाही त्याच्यातला एखादा असा रिॲक्ट करेल की अरे वा चला त्यानिमित्ताने तरी मी भिजेन, नाही तर रोज छत्री घेऊनच जातो.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
किंवा काही जण आला दळभद्री हा पाऊस फारच त्रास दिला ह्याने, जी आता माझे पेपर भिजणार, या होणार त्या होणार आणि मग मला आता घरी जायला उशीर होणार.
हं. चिक, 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 चिक. हो.
मग तो असा चार जणांना म्हणतो अरे असं झालं तसं झालं तसं झालं.
कळतंय? तर या प्रत्येकाने एकाच घटनेला कशी रिॲक्शन दिली की प्रत्येकाने आपल्या समजानुसार किंवा त्याचा स्वतःचा अनुभव काय होता त्याच्यानुसार त्यांनी स्वतःची जी काही विचारसरणी तयार केली होती त्याच्यानुसार त्या माणसाने त्या घटनेचे अर्थ लावले.
ओके.
मग दिस प्रूव्ज की consequences हे त्या ऍक्टिव्हेटिंग इव्हेंटवर नाही तर तुम्ही एखाद्या गोष्टीकडे कसे बघता याच्यावर अवलंबून असतात. आता तुझ्या उदाहरणाकडे येऊ.
परीक्षा. <laughs>
<laughs> हा, तर काही गोष्टी मात्र अशा असतात की त्या प्रॅक्टिकलच गोष्टी असतात.
करेक्ट.
म्हणजे तुम्ही अभ्यास केला नाही तर तुम्हाला मार्क मिळणार नाहीयेत, म्हणजे तिथे तुमची बिलीफ सिस्टीम काही कामाची नसते. हे पण आपण क्लिअर करून टाकूया, नाहीतर कोणीतरी म्हणेल की अभ्यास नाही केला पण माझी बिलीफ सिस्टीम मी अशी ठेवली आहे की मी पास होणार आहे, आणि आपल्याला कमेंटमध्ये येईल की तुम्हीच असं म्हणाला होता, तर आपण क्लिअर करू.
हां, हां. एक्झॅक्टली. मी पास होणार आहे. <laughs> येस.
ज्या प्रॅक्टिकल गोष्टी आहेत त्या गणितासारख्या असतात, 1 + 1 बरोबर 2, तर तिकडे हे काही बिलीफ सिस्टीम वगैरे तिथे नसते.
नॅचरली.
जेव्हा आपण इंटरपर्सनल रिलेशनशिप किंवा इंट्रापर्सनल याच्या बाबतीत, म्हणजे माझं माझ्याशी नातं आणि माझं इतर कोणाशी तरी नातं, या बाबतीत जेव्हा आपण या गोष्टी असं काही बघतो तिथे मात्र या सगळ्या गोष्टी फार प्रभावी असतात की तुमची बिलीफ सिस्टीम काय आहे.
करेक्ट.
अशा आपण उगाचच आपले असे समज असे घट्ट करून ठेवलेले असतात आणि घट्ट करून ठेवलेले जे आपले समज आहेत त्याच्यानुसार आपण जेव्हा घडणाऱ्या घटनांना बघतो तेव्हा आपण त्या घटनांवर त्यांचं खापर फोडतो की असं घडलं ना, ही वाईट वागली म्हणून मला राग आला, हिनी मला रागात आणलं, ही अशी वागते ना म्हणून माझं डोकं फिरतं.
बरोबर. करेक्ट. हो. बरोबर.
असं नाहीये की तुम्ही तुमच्या जर का बिलीफ सिस्टीमला शांत ठेवलेलं असेल, तुमच्या बिलीफ सिस्टीमला का वागते ही व्यक्ती अशी, मी रिॲक्ट करणार नाही, हे जर तुम्ही बिलीफ सिस्टीम ठेवलं असेल तर डेफिनेटली तुमचे consequences बदलणारे असणार आहेत.
करेक्ट. बरोबर.
मग ते consequences फिजिकल असोत किंवा सोशल असोत किंवा सायकोलॉजिकल असोत. म्हणून जर consequences बदलायचे असतील तर तुम्हाला तुमचे बिलीफ बदलले पाहिजेत.
पण श्रद्धाताई, असंही अनेकदा होतं की ह्या सगळ्या बिलीफ सिस्टीम्समुळे असेल किंवा आपले आधीचे असलेले अनुभव असतील, ह्या सगळ्यामुळे consequences ह्या प्रकाराची एक भीती निर्माण होते अनेक वेळेला मनात, की मी एखादी गोष्ट केली, मागे त्याचे परिणाम असे असे झाले म्हणून मी इतकी दचकते किंवा घाबरून जाते की पुढे जेव्हा सिमिलर परिस्थिती तशीच येऊच शकत नाही, सिमिलर परिस्थिती निर्माण होते तेव्हा त्या गोष्टीमुळे कुठेतरी ट्रिगर होऊन मी म्हणते की जाऊ दे, हे करायलाच नको. अशा परिस्थितीशी कसं डील करायचं?
अगेन बिलीफ सिस्टीमवरच काम करायचं.
बरोबर.
कारण हे बघ, एकदा घडलेली गोष्ट परत परत घडेलच असं नसतं.
म्हणजे आता आपण गणित शिकायचो, काळ, काम, वेळ या तिन्ही गोष्टी असायच्या ना त्याच्यात.
हो. हो.
तसंच एखादी घटना जेव्हा घडते तेव्हा ती परिस्थिती, ती वेळ, ती माणसं हे सगळे कॉन्ट्रीब्यूट करत असतात. प्रत्येक वेळेला तेच सगळं तसंच जुळून येईल असं नसतं.
Okay, correct.
म्हणूनच तर आपण मराठीमध्ये त्याला योगायोग असं म्हणतो.
हां, हां, हां.
तर प्रत्येक वेळेला तो योगायोग अगदी तसाच सिमिलर परिस्थिती असेल असं नाही. आता उदाहरण सांगते की माझ्याकडे एक मुलगी यायची आणि तिला ना कुठल्याही बंद जागेमध्ये गेलं की तिला भीती वाटायची.
बर.
काय झालं होतं की एकदा तिला असं बँकेत ती कसलं तरी बिल भरायला गेली तेव्हा तिला भीती वाटली होती.
बर.
आणि मग ते तिच्या डोक्यात बसलं की आपल्याला खूप माणसांमध्ये आणि बंद जागेत गेलं की असं आपल्याला होतं. मग ती काय करायला लागली, प्रत्येक वेळेला टाळायला लागली.
करेक्ट.
मग आता तिच्यासोबत जेव्हा सेशन्स केले तेव्हा काय करावं लागलं, तर तिला मला हे पटवून द्यायला लागलं अगोदर की तशी परिस्थिती सगळीकडेच असेल असं आहे का? नाही. आणि जेव्हा तिचं म्हणजे फिजिकल एक्झामिनेशन केलं तेव्हा ही पण गोष्ट लक्षात आली होती की ती काइंड ऑफ ॲनेमिक होती. आता बघ, आपल्या मनात असलेल्या गोष्टी त्या आपण सेशन्सनी करू शकतो, पण ह्या पण गोष्टी बघाव्या लागतात ना.
बरोबर.
मग तिला हिमॅटेनिक्स चालू केले, मग हळूहळू तिचा ॲनेमिक जो होता तिचा ग्राफ तो कमी झाला, तो नॉर्मलला आला.
हां, हां.
आणि मग हे केल्यानंतर ॲट अ सायमल्टेनियसली आम्ही असं करत होतो की ओके, आता आपण काय करूया की प्रत्येक वेळेला असं घडेलच असं नाही, हे आपल्याला पटवून द्यायचं आहे आपण.
हं, हं.
मग आपण जसं देवाचं नाव घेतो, देवाचा जसा जप करतो, तसंच जेव्हा आपल्याला आपल्या बिलीफ सिस्टीममध्ये बदल करायचे असतात तेव्हा ते जे ॲफर्मेटिव्ह सेंटेन्सेस असतात, जसं आपण म्हणतो की हो हे तू करू शकतेस, आपण आपल्याला पटवून देतो, किंवा आपण म्हणतो की नाही नाही तू रागात यायचं नाही आहे, तुला रागावर नियंत्रण ठेवता येतं, म्हणजे काय तर हे आपण आपल्या सबकॉन्शियसला पटवत असतो.
हं. आ. हं.
तसंच जेव्हा आपल्याला अशा ज्या बिलीफ सिस्टीम असतात ज्या त्रासदायक आहेत त्यांच्यावर काम करायचं असेल तर परत त्या मुलीच्या उदाहरणावर येऊया आपण, की मग तिला मी काय सांगितलं की हे प्रत्येक वेळेला घडेल असं नाही, याचा तू जप कर.
हं. हां, हां. ओके.
मग आमची आणखीन एक टेक्निक असते इमेजरी, म्हणजे मग ज्या गोष्टीची आपल्याला भीती वाटते त्या गोष्टी डोळे बंद करून इमॅजिन करायचं की बाबा असं असं घडतंय आणि मी तिथे सेफली ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करते.
ओके.
म्हणजे काय होतं की तुम्हाला एक्सपोजर मिळतं आणि तुम्हाला तुमच्या त्या इमॅजिनेशनमध्ये तुम्ही ती परिस्थिती खूप व्यवस्थित प्रकारे तुम्हाला हवी तशी, व्यवस्थित प्रकारे म्हणण्यापेक्षा तुम्हाला हवी तशी तुम्ही ती हँडल करताय.
हां. करेक्ट.
तिकडे एकदा ते सबकॉन्शियसला पण पटतं आणि तुम्हाला आत्मविश्वास वाढतो तुमचा की ओके असं असं केलं तर मी करू शकते. आणि मग जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात ते अंमलात आणता तेव्हा तुमचं ॲटलिस्ट हे मी करूच शकणार नाही, इथून जमेल मला इथपर्यंत तरी येतं, आणि मग जमेल मला इथं आलात तुम्ही की मग हळूच ओके आता जमेल मला, अरे जमलं मला, कळलं.
हां, हां. हं. Yes, yes. हां, हां.
ह्या कॉन्फिडन्सच्या लेवल ज्या आहेत त्या हळूहळू हळू वाढायला लागतात.
करेक्ट. ओके.
आणि मग अल्टिमेटली याचा सगळा परिणाम काय तर तुम्ही कन्सिक्वेन्सेस बदललेले आहेत.
श्रद्धाताई, आपण ह्या भागाच्या सुरुवातीपासून एका विषयावर बोलतोय की बिलीफ सिस्टम्स बदलणे. त्याचा एक मार्ग तुम्ही आता सांगितलात, अफर्मेशन्स. आणखी
दुसरा पण सांगितला ना, इमेजरी हा पण सांगितला.
करेक्ट.
हा,
आणखी काही मार्ग आहेत का?
हो, खूप मार्ग आहेत, पण परत ते तुम्हाला अगोदर पटलं पाहिजे की मला हे बदलायचं आहे.
करेक्ट.
आणि मग एकदा ती अंतर्दृष्टी आली की मला हे बदलायचं आहे की मग प्रत्येकाला स्वतःचे मार्ग सुचतातच.
एक्झॅक्टली.
मग आपण काय करतो तर इतरांशी बोलून, इतरांनी काय केलंय, आपण सिनेमे कशासाठी बघतो, आपण स्टोरीज कशासाठी ऐकतो, तर आपण त्यांनी काय प्रॉब्लेम सॉल्व्हिंग म्हणजे कुठलं टेक्निक वापरलं तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी, ते रेडी फॉर्ममध्ये आपण उचलत असतो.
हां, हां. करेक्ट. हं, हं. बरोबर.
अगोदर ते करून बघतो आपण आणि मग त्याला कस्टमाइज, टेलरमेड करतो.
हो, हो. करेक्ट.
तर या सगळ्या गोष्टी आहेत. आपण इतरांशी शेअर करतो, त्यांनी काय केलंय हे ऐकतो आणि या सगळ्यांमधून नाही जमलं तर मग आम्ही आहोतच आहे. तर मग ह्या सगळ्या मार्गांमधून ह्या गोष्टी घडत असतात.
हं, हं.
आता बघ, एखाद्याला लिफ्टमध्ये जायची किंवा उंचावर जायची, रोड क्रॉस करायची कसल्याही भीती वाटू शकतात.
बरोबर.
म्हणून मग तुम्हाला अगोदर हे कळलं पाहिजे, तुम्हाला स्वतःला कन्फ्रंट करता आलं पाहिजे, म्हणजे स्वतःला प्रतिप्रश्न विचारता आला पाहिजे की खरंच असं घडणार आहे का, खरंच असं घडेल का माझ्या बाबतीत.
हं. हं.
ह्या ज्या टेक्निक्स आहेत ना की स्वतःला विचारणं, ॲनालिसिस करणं, कन्फ्रंट करणं, स्वतःशी बोलणं, स्वतःशी संवाद साधणं आणि मग ते नाही जमलं, त्याच्यातनं काही उत्तर नाही मिळालं तर इतरांशी बोलणं.
हं.
इतरांशी बोलणं म्हणजे जोखून कोणाशी बोलायचं, दुसरे ज्याला अशीच भीती वाटते त्याच्याशी बोललात तर तुमचं मल्टिप्लाय बाय होईल.
करेक्ट. हं, हं.
तर तुम्ही कोणाशी बोलता हे पण ठरवायला हवं.
बरोबर.
तर या सगळ्या गोष्टींमधून मग तुम्ही consequences बदलू शकता.
हं. पण तरीही नाहीच बदलले.
मग आमच्याकडे येण्याशिवाय पर्याय नाहीये.
हं.
मग त्याच्यासाठी सेशन्स नावाची जी गोष्ट आहे, मग आता हे बघ, आम्ही काय करतो तर आम्ही जसं गायडेड रिलॅक्सेशन, गायडेड मेडिटेशन असतं तसं आम्ही गाईड करतो.
हां.
आमचं काम काय आहे की तुम्हाला नक्की काय वाटतंय ते जाणून घेणं, ते सोडवायचं कसं याच्या टेक्निक्स तुम्हाला शिकवणं, तुम्ही त्या अंमलात आणणं.
हं. हं.
आणि प्रत्येक टेक्निक प्रत्येकासाठी उपयोगी येत नाही.
बरोबर.
मग ती टेक्निक जर फेल झाली तर ती का फेल झालं हे शोधणं आणि मग त्याचं करेक्शन कसं करणं इंडिपेंडेंटली तुम्हीच करायचं असतं.
बरोबर. हं, हं.
कारण आम्ही तुम्हाला हे बघ, आता एखाद्या माणसाला लिफ्टमध्ये चढायची भीती वाटते, मी थोडी असं करू शकणार आहे की त्याला जिथल्या जिथल्या बिल्डिंगमध्ये जायचं तिथे तिथे मी लिफ्टमध्ये त्याच्याबरोबर जाणार आहे.
करेक्ट.
सो माझं काम काय आहे, त्या माणसाची मनस्थिती अशी बनवणं, त्याची विचारसरणी अशी बनवणं की त्याला तेव्हा जो येणारा स्ट्रेस आहे तो त्याला मॅनेज करता येईल आणि प्रत्यक्षात ती कृती करता येईल.
हं. हं, हं. करेक्ट.
हे कुठल्याही समुपदेशक, सायकोथेरपिस्ट, काउन्सिलर या सगळ्यांचं काम हेच आहे.
हं. हो.
आणि मला वाटतं आपल्या श्रोत्यांचेही असे खूप मुद्दे असणार आहेत, कारण आता तुम्ही बोलताना माझ्या लक्षात आलं की परीक्षा आणि कमी मार्क हे खूपच अर्धोपट उदाहरण होतं, पण खूप गोष्टींमध्ये त्या सगळ्या गोष्टींचं बॅगेज घेऊन आपण चालत असल्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी करताना सुद्धा आपण मागे पुढे बघत राहतो.
बरोबर.
म्हणजे एखाद्या कंपनीत एकेकाळी मी जॉबला अप्लाय केलं होतं आणि तेव्हा ते झालं नाही म्हणून नाही जाऊ दे, ह्यांना ना मला घ्यायचंच नाहीये असं म्हणून मी आत्ताच्या ऑपॉर्च्युनिटी सुद्धा मिस करू शकते.
हो हो.
तर मला वाटतं आपल्या या सगळ्या गप्पांनंतर बापरे खूपच आत वगैरे डोकावून बघायला लागली आहे का मी? <laughs>
ते आवश्यक पण आहे. इन्साईट तशीच येत असते.
करेक्ट. मग आपल्या श्रोत्यांना शेवटचं आवाहनही तुम्हीच करून टाका आज इन्साइट याच लाईन्स वरती.
<laughs> ओके.
<laughs>
स्वतःच्या इन्साईट डेव्हलप करत राहा, म्हणजे तुम्हाला स्वतःला बदलावं असं वाटेल आणि मग स्वतःला बदललं की अल्टिमेटली आपल्याला जग बदललेलं दिसेल.
येस. क्या बात है.
आणि मग तिथे आम्ही तुम्हाला कुठे कुठे मदत करू शकतो ते तुम्ही आम्हाला सांगा.
अगदी
आम्ही तुमची मदत करायला, तुमच्याशी बोलायला तयारच आहोत.
अगदी.
म्हणून मग आमचे मागचे पुढचे सगळे भाग ऐकत राहा, तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोचवत राहा.
<laughs> लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या मना रे. आजच्या भागात इथेच थांबूया. पुन्हा भेटू नव्या सी या अक्षरावरच्या विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.